नमस्कार. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सूत्रसंचलन नमुना बघणार आहोत. स्वातंत्र्याच्या श्वासात संविधानाचा सुगंध, लोकशाहीच्या मुळाशी बांधिलकीचा संबंध, तिरंग्याच्या छायेत उभा देश सारा, आज प्रजासत्ताक दिनाचा उजळला नवा तारा. मान्यवर अध्यक्ष महोदय, आदरणीय प्रमुख पाहुणे, सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या भारत मातेच्या सन्मानासाठी येथे उपस्थित असलेले सर्व देशप्रेमी बंधू भगिनींनो, आपण सर्वांचे या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पावन आणि अभिमानाच्या सोहळ्यात मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस म्हणजे केवळ सुट्टी नाही, केवळ ध्वज फडकवण्याचा क्षण नाही, तर हा दिवस आहे संविधानाची आठवण, कर्तव्याची जाणीव आणि नागरिक म्हणून आपली भूमिका समजून घेण्याचा. जो आला तो पाहुणा नाही, तो राष्ट्राचा सन्मान असतो. जो बसला आहे सभेत तो देशाचा आधारस्तंभ असतो. आज येथे उपस्थित असलेले आदरणीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व नागरिक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आपली उपस्थिती हा कार्यक्रम नव्हे तर एक राष्ट्रीय उत्सव बनवते. ज्ञानाची ज्योत घेऊन जे येतात, विचारांची दिशा ते दाखवतात, शब्दांमधून राष्ट्र घडवतात आणि कृतीतून आदर्श ठेवतात. कार्यक्रमाच्या शोभेत भर घालण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित होत आहेत आदरणीय प्रमुख पाहुणे श्री श्रीमती, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि इतर सन्माननीय मान्यवर. आपल्या टाळ्यांच्या गजरात या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करूया. संस्कृती सांगते, अतिथी म्हणजे देव. आदर, सन्मान, प्रेम हेच आपल्या परंपरेचे भान. त्या परंपरेनुसार मी विनंती करते की आपण ध्वजारोहणासाठी पुढे यावं. स्वातंत्र्य मिळालं पण दिशा मिळाली संविधानामुळे, हक्क मिळाले पण जबाबदारीची आठवणही त्याचमुळे. 26 जानेवारी 1950 हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. या दिवशी भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं आणि स्वतःला प्रजासत्ताक राष्ट्र घोषित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आपल्याला फक्त हक्क देत नाही, तर माणूस म्हणून कसं वागावं हेही शिकवतं. आणि तो क्षण जिथे शब्द थांबतात आणि भावना बोलतात, तो क्षण जिथे तिरंगा फडकतो आणि इतिहास जिवंत होतो. आता आपण साक्षीदार होणार आहोत ध्वजारोहणाच्या पवित्र क्षणाचे. मी विनंती करते, आदरणीय प्रमुख पाहुणे यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यावे. ध्वजारोहणानंतर सर्वांनी राष्ट्रगीतासाठी शिस्तीत उभे राहावे. हे गीत नाही, ही श्रद्धा आहे. हे शब्द नाहीत, हे देशाचं मन आहे.
झुकतो मस्तक तिरंग्यापुढे, कारण तो बलिदानाची आठवण आहे. सलाम त्या प्रत्येक वीराला ज्याने भारतासाठी प्राण दिले आहेत. सन्मान म्हणजे फक्त पुष्पगुच्छ नाही, तर कृतज्ञतेची भावना असते. ज्यांच्यामुळे कार्यक्रम घडतो त्यांचा सन्मान करणे हीच खरी संस्कृती असते. मी विनंती करते की श्री सौ यांनी मान्यवरांच्या सत्कारासाठी पुढे यावे. शब्द जेव्हा अनुभवातून येतात, ते इतिहास घडवतात. विचार जेव्हा राष्ट्रासाठी असतात, ते पिढ्या घडवतात. अशा प्रेरणादायी विचारांसाठी मी आमंत्रित करते आदरणीय प्रमुख पाहुणे यांना भाषणासाठी. अनुभवाची शिदोरी, दिशा देणारी नजर, मार्गदर्शनाची सावली, जिच्यात घडतो उद्याचा भारत. मी आमंत्रित करते आदरणीय अध्यक्ष यांना अध्यक्षीय भाषणासाठी. हक्क मिळाले आहेत आपल्याला, पण कर्तव्य विसरायचे नाही. संविधान जपून आपण भारताची मान खाली जाऊ द्यायची नाही. तर त्यासाठी आता संविधानासाठी उभे राहणार आहोत. एकटा कोणीच कार्यक्रम घडवत नाही, तो घडतो अनेक हातांच्या सहकार्याने. मनापासून आभार मानते सर्वांच्या प्रेमाने आणि सहभागाने सर्व मान्यवर, आयोजन समिती, शिक्षक, कर्मचारी, स्वयंसेवक आणि उपस्थित सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार. तिरंग्याच्या छायेत स्वप्न मोठी ठेवूया, तिरंग्याच्या छायेत स्वप्न मोठी ठेवूया, कर्तव्य, संविधान, देशप्रेम मनामनात अखंड जपूया. जय हिंद, जय भारत.